कन्हैय्या ॲग्रो आज पशुखाद्य क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव बनले असून दोन हजार सतरा पासून हा प्रवास निरंतर सुरू आहे. दुभत्या गायी, गाभण गायी, वासरू, कोंबड्यांसाठीचे देखील कन्हैय्या दर्जेदार संतुलित पशुखाद्य बनवित आहे. आज गेटवरून कच्च्या मालाची गाडी आत सोडणारा, त्यांची चाचणी करणारा, त्यावर प्रक्रिया करून दर्जेदार पशुखाद्य निर्माण करणारा, तसेच मार्केटचा प्रत्येक कर्मचारी, डीलर बांधव असे सर्वांचेच हे एकत्रित यश आहे. तुमच्या प्रत्येकाची प्रामाणिक तळमळ आणि कष्ट घेण्याची तयारी कन्हैय्या ॲग्रोच्या प्रगतीतील महत्त्वाचा घटक आहे आणि तो नेहमीच राहील. आपले पशुखाद्य वापरणारा दूध उत्पादक प्रगतीपथावर असावा, पशुखाद्य निर्मिती आणि विक्री प्रक्रियेतील प्रत्येक घटक आनंदी असावा, या उदात्त हेतून कन्हैयाचे सुरुवात असणारे हे काम अधिकच वृद्धिंगत होत दूध उत्पादन क्षेत्रात मोलाची भूमिका निभावणार यात कोणतीही शंका नाही. पुन्हा एकदा तुम्हा प्रत्येकाचे खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.